या समोर समोर राहू द्या, राहू द्या. एक मिनिट, मागे सरका, मागे सरका. ठीक आहे.
तुम्ही जेवढे म्हणा तेवढे मागं सरका.
एक मिनिट, हां, थोडा येत आहे.
अरे, आता हारच काढत आहे ना, झालं ना.
ताई, ताई, मागे सरका, मागे सरका. हा, ठीक आहे, तुम्ही समोर या. चला बसा.
दक्षिण नागपूरमधून कुंभमेळ्यासाठी एक जत्था आज रवाना होत आहे. जवळपास 50 लोक कुंभमेळ्यासाठी जात आहे. एक आस्थेचा प्रश्न म्हणून ते इथून नागपूरहून निघत आहे. आपण त्यांना विचारूया की ते केव्हा पोहोचणार आहे आणि तिथे कुंभमेळ्यामध्ये स्नानाचं त्यांचं काय प्रयोजन असणार आहे.
गुलाबराव महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आम्ही सर्व भाविक मंडळी कुंभमेळ्यासाठी निघालेलो आहे. सगळे भाविक आनंदाच्या उत्साहाच्या भरात आणि कुंभमेळ्याबद्दल आस्था आणि संपूर्ण भारतासाठी सुख शांती सौख्य नांदो हा मनामध्ये संकल्प घेऊन आम्ही सगळे तिथे कुंभमेळ्यात स्नान करायसाठी गेलो जात आहे. त्रिवेणी स्नान करतो आहे आणि आता आम्ही सकाळी इथून निघतो आहे, उद्याला तिथे पोहोचू. त्रिवेणीला स्नान करून भगवंताच्या चरणी वसुधैव कुटुंबकम या म्हणीप्रमाणे आम्ही सर्वांच्या सुखशांतीसाठी कामना करू आणि ही आमची यात्रा आम्ही इथेच याच ठिकाणी पुन्हा येऊन संपूर्ण आणू, संपुष्टात.
नवराष्ट्र संदेशसाठी मी सुरेंद्र बुराडे, कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहिती करता पाहत रहा Navrashtra Sandesh.